सांगलीत कबड्डी असोसिएशनची सभा घेऊनच राज्य प्रतिनिधींची निवड करा. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या कार्यकारिणीत SANGLI जिल्ह्यातून 4 नावे पाठवताना SANGLI जिल्हा कबड्डी असोसिएशनची वार्षिक सभा घेऊनच नावे पाठवावीत. परस्पर बोगस संघटनेने नावे पाठवू नये, अन्यथा 29 रोजी SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्याचा इशारा जिल्ह्याचे अर्जुनवीर राजू भावसार, गणेश शेट्टी, अतुल माने आदींनी जिल्हाधिकाऱ्यांना दिला आहे. यावेळी मागणीचे निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटलेलं आहे की SANGLI जिल्हा कबड्डी असोसिएशनमध्ये कार्यकारिणीवरून सध्या वाद सुरू आहे. जिल्ह्याची कबड्डी कार्यकारिणी अस्तित्वात नाही, पण काही बोगस प्रकार होऊ शकतो. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या कार्यकारिणीत 4 नावे घालण्यात येणार आहेत. दिनांक 30 जूनपर्यंत नावे पाठवायची आहेत. जी नावे पाठवायची आहेत ती जिल्ह्यातील सर्व क्रीडा संस्था, आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय खेळाडू यांना विचारात घेऊनच पाठवावीत. त्यासाठी जिल्हा कार्यकारिणीची सभा घेणे आवश्यक आहे. काही विद्यमान पदाधिकारी मनमानी करत आहेत. गेल्या अनेक वर्षात ना कार्यकारी मंडळ सभा, ना कार्यकारी वार्षिक सभा, घटनेप्रमाणे निवडणूक असे कोणतेही कामकाज केलेले नाही. त्यामुळे यापुढे असा कारभार चालणार नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी यात लक्ष घालणे आवश्यक आहे. तातडीनं जिल्हा कार्यकारिणी अधिकृत आहे का याची पडताळणी करावी आणि जी 4 नावे राज्य कार्यकारिणीला पाठवण्यात येणार आहेत त्यासाठी सभा घ्यावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 29 रोजी उपोषण करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
गेली कित्येक वर्ष जी SANGLI जिल्हा कबड्डी असोसिएशनची कार्यकारिणी आहे ती अनधिकृतरित्या SANGLI जिल्हा कबड्डी असोसिएशनचं काम पाहते. चॅरिटी कमिशनरच्या ऑफिसमध्ये त्यांची नोंद नाही आणि आता महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या इलेक्शनसाठी 4 नावं राज्याने मागवलेली असताना तर त्यासाठी ज्या गोष्टी पाळून हे करायला पाहिजे, नावं पाठवायला पाहिजेत, ते न करता काही ठराविक मंडळींचीच नावं परत परत राज्यावर पाठवायची असा एक काहीतरी अशी हालचाल चालू असल्याचं समजलं. आणि हा सर्वच कारभार एकदा पूर्ण सुरळीत व्हावा, जे काही 2 गट आहेत त्या 2 गटांनी एकत्र बसून हे याच्यातून तोडगा काढून SANGLI जिल्हा कबड्डी असोसिएशनची गाडी नीट रुळावर आणावी, त्याचे रेकॉर्ड सगळे नीट असावेत. खेळाडू खूप चांगले तयार होत आहेत SANGLI जिल्ह्यातून, कुमार गटाला असतील, पुरुष महिला सर्वच गटांमध्ये चांगले खेळाडू तयार होत आहेत. जर कबड्डी असोसिएशनचा पण कारभार जो आहे तो जर व्यवस्थित चालला तर पूर्ण महाराष्ट्रात SANGLIचा दबदबा होईल. आणि आम्ही प्रयत्न केले, त्यांनाही काही म्हणावं तसं यश आलं नाही, रिस्पॉन्स मिळाला नाही, म्हणून आम्ही आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना ही विनंती करण्यासाठी आलो होतो की आपण याच्यात लक्ष घालावं आणि हे जे काही अनागोंदी कारभार चाललेला आहे किंवा चॅरिटी कमिशनरकडे नोंदी नाही आहेत. तर हे सगळं सुरळीत होण्यासाठी आपण लक्ष घालावं अशी आम्ही विनंती करण्यासाठी सर्व खेळाडू आणि कार्यकर्ते आलो होतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.